काय करतेस?
बोला, काम चालू आहे.
अगं, एक प्रश्न विचारू तुला?
हो, विचारा.
अ, मस्त एक कोड आहे. कोड म्हणजे एक छानसं एक वाक्य आहे.
हो का?
तर असा प्रश्न आहे की मुलांना आयुष्यात ते एकदाच मिळतं.
हम्म.
मुलांना आयुष्यात ते एकदाच मिळतं आणि मुलींना ते आयुष्यात दोन वेळा मिळतं.
हम्म.
तर ते काय असेल सांग बरं.
अं, विचार करून सांगते, थांबा जरा. काय असेल बरं? काय असेल?
मोबाईलमध्ये पाहून नको सांगू, विचार करून सांग.
नाही नाही, ते माझं माझंच आहे. मी काही पाहून नाही सांगते, सर्च नाही करत आहे मी. अजून टायपिंग पण नाही केली त्याच्यात. मी सर्च कर करणार असते तर मग अशी बसले असते तुमच्याकडे पाठ करून, म्हणजे पूर्ण मोबाईल दाखवला नसता. मोबाईल बघून सांगत नाहीये. अं, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला सध्या तरी येत नाहीये. तर आपल्या मित्रमैत्रिणींना विचारू, म्हणजे त्यांना कळलाय का हा प्रश्न.
ओके मित्रांनो, हा ह्या प्रश्नाचं उत्तर प्लीज तुम्ही कमेंटद्वारे सांगा.
म्हणजे मला तरी, तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा.
ओके, प्रश्न पुन्हा एकदा सांगतो, हे पहा. मुलांना आयुष्यातनं ती गोष्ट एकदाच मिळते आणि मुलींना आयुष्यातनं ती गोष्ट दोन वेळा मिळतं. अशी कोणती गोष्ट आहे ते प्लीज कमेंटद्वारे सांगा. Thank you.